हाय सर्वांना, कशा आहात सगळे? मस्त मजेत का? जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमचं स्वागत आहे. साडी सेंटर म्हटलं की आमच्या महिला मंडळी किंवा मैत्रिणी किंवा बहिणी सगळ्या खुशच होतात, कारण साडी सेंटर आणि साडीची माहिती हे कोणाला नकोय. तर आपण बघूया काठपदर साडीची आपली सेल झालेली पण आहे आणि जे कोणी चॅनलला नवीन असतील त्यांनी एकच काम करायचं. काय करायचंय?
सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट करा.
ओके, एवढं काम करायचं आहे जे कोणी नवीन बघताय व्हिडिओ. आणि आपलं चॅनल एकदम सुंदर चाललेलं आहे. तुम्ही तर बघतायच, मला एक वर्ष झालं मी यूट्यूबवर आहे, काम करते आहे. आणखीन मी फायदा न बघता सुद्धा काम करते, कारण माझ्या क्लायंटला सुद्धा माहिती होते की आपल्या साडी शॉपमध्ये काय काय सेलिंगसाठी आले, नवीन नवीन पॅटर्न कोणचे आलेत, राणीताईच्या दुकानामध्ये कोणकोणचा नवीन पॅटर्न आला आहे. आणि अगदी माझ्या साड्या तुम्हाला सांगते, व्हिडिओ बघूनच सेल होतात आणि क्लायंट अगदी म्हणतं बुक करून ठेवा, ऑनलाईनसुद्धा पेमेंट करतं. तर तुम्हाला साडी हवी असेल तर तुम्हीही तसं करू शकता. आमच्या श्रीगोंदा एरिया, अहमदनगर एरिया किंवा दौंड एरियामधून कोणी असाल तर तुम्हीसुद्धा साडी बुक करू शकता आणि साडी तुम्हाला पोचही होईल. तर मी तुम्हाला आज दाखवणार आहे काठपदर पॅटर्न, एकदम सुंदर पॅटर्न गंगाजल कंपनीचा आहे, तो आमचा सेल झालेला आहे. तर बघा हे कॅटलॉग कशी दिसते साडी.
छान दिसते खूप.
मस्त.
हां.
साडी ते अजून दाखवायची. हा आहे कॅटलॉग, हे पोस्टर आहे. तर बघूया आपण जी साडी आपली सेल झाली आहे ती. बाकीचे कलर तुम्हाला बघायला मिळणार आहेत. ही साडी आमची गेलेली आहे अगदी कर्जतला गेलेली आहे. हे सुद्धा मॅडम आमच्या इंस्टाग्रामद्वारे इंस्टाग्रामच्या पेजला भेट दिली ती त्यांनी आणि त्याच्याद्वारे आम्हाला जोडलं गेलं. आपलं ब्युटी पार्लरचं सुद्धा पेज आहे. तशीच ठेवा, कॅमेरा नका हलवू, मी व्यवस्थित ओपन करून दाखवते. ही साडी आपली सेल झालेली आहे आणि या साडीवर बघता तुम्ही ऑल ओव्हर खड आहे. दाखवा मॅडम, हे बघा खडे, पदर सुद्धा इतकं सुंदर आहे आणि सूत बघा, सूत एकदम सुंदर आहे. तुम्ही कशीही साडी नेसू शकता. अगदी आपण चुरगळली साडी बघा, घडी कशी वाटते, एकदम सुंदर कपडा आहे साडीचा. तर ही साडी अशी असणार आहे, कुठेही जायचं नाहीये, साडी वेअर करून दाखवली जाणार आहे. आणि तुमच्या इतकीच मला उत्सुकता असते की पॅटर्न कसा दिसतोय कसा नाही. तर बघूया आपण. इतक्या सुंदर बुट्ट्या दिसत आहेत, इतकं सुंदर काठ दिसतोय आणि काठपदर साडी हिला म्हणताच यायचं नाही, अगदी प्रोफेशनल साडी आहे. कोणाला हवी असेल तर भेट द्यायला यायचं जान्हवी साडी सेंटर श्रीगोंदा. तर या साडीबद्दलची माहिती द्यायची झाली तर हिचा रामा कलर आहे, थोडासा ब्लू मध्ये डार्क काळपट रामा कलर आणि कॉपरची डिझाईन आली, एकदम कॉपरचे फुल फ्लावर डिझाईन आली. काय दिसतंय ग? पान डिझाईन वाटते लांबून बघताना, पण फ्लावर आहे.
दिसतात फ्लावरचे ना, अगदी कॉपर मस्त कॉम्बिनेशन आले आणि ऑल ओव्हर स्टोन आलेत खालून जे काठाला दिसत आहेत ते. थोडीशी तुम्हाला व्यवस्थित साडीची माहिती दिली की आपल्याला समजते साडी काय आहे. तर हे बघा, हे काय दिसत असेल, हा आहे ब्रॉकेटचा ब्लाऊज पीस. तुला माहिती देऊ वाटते काय? थोडी सांग माहिती आम्हाला, नाही सांगता येणार? तर हा असा आलेला आहे ब्रॉकेट ब्लाऊज पीस. खूप मोठा असा ब्लाऊज पीस आलेला आहे साडीला. लक्ष देऊन बघा आणि साडी बुक करा. ही साडी सेल झालेली आहे, बाकीचे कलर दाखवण्यात येणार आहेत. तर एवढा मोठा ब्लाऊज पीस आलाय साडीला. तुम्ही जसा पाहिजे तसा डिझाईन, लांब स्लीव्ज कशी वाटेल तशी शिवू शकता. तर बघा ही साडी, हा झाला आपला ब्लाऊज पीस. ही अशी साडी असणार आहे, एकदम सुंदर साडी. आणि हिच्यातून कलर मी आता दाखवणार आहे. साडी येता क्षणी तुम्हाला हे माहिती आहे, साडी आमच्या पटकन सेल होतात. आणि आता सीझन लग्नाचं जरी नसेल तर बड्डेचं आहे, बड्डे वगैरे नेहमीच चालू असतात. बड्डेला साडी नेसून जाण्यासाठी एकदम सुंदर साडी आहे. आणि राणीताईचं ब्लॉग आवडत असतील किंवा साड्यांचे आमचे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की काय करायचं आमच्या व्हिडिओला?
सबस्क्राईब, लाईक अँड शेअर करा.
ओके. तर हे बघा, आमचे छोटे छोटे मित्रमंडळी सुद्धा आम्हाला खूप साथ देत आहेत. छान दिसते साडी.
हो.
कुठं जाऊ नका, साडी वेअर करून दाखवली जाऊ. कोणते आहेत? हा दिसतोय मरून कलर, एकदम सुंदर कलर. खोलला जाणार नाहीये, सेल झाल्याच्या नंतर खोलला जाईल. आमच्या क्लायंटची जर मागणी असेल, नाहीतर कोणी कोणी द्यायला घ्यायला वगैरे साडी हा हा थांबा, साडीचा रेट पण सांगणार आहे. साडी कितीला आहे प्रश्न येणारच आहे, नक्कीच सांगणार पण आहे, कुठं जाऊ नका. साडी एकदम स्वस्त आहे, जान्हवी साडी सेंटरमध्ये एकदम स्वस्त साडी. तर ही बघा काठपदर साडी, एकदम सुंदर असा पॅटर्न, छान दिसतोय.
हा.
हा एक पॅटर्न आहे आपल्याकडे अवेलेबल मरून कलरचा. हा आहे ग्रे कलर, एकदम सुंदर कलर आणि नेसल्यानंतर एकदम रिच दिसणार आहे, कारण हिच्यावरती आलेले आहे कॉपर डिझाईन. कॉपरमुळे साडी एकदम उठून दिसते, छान दिसते. तर ही साडी पण आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि हा कलर तर कोणाला आवडत नाही, वांगी कलर आहे. आणि हा कलर माय फेवरेट, तुम्हाला पण माहिती आहे आणि तुमच्याकडे पण असणार आहे 100% तुमच्या कलेक्शनमध्ये, तुमच्या कपाटामध्ये. आणि ज्यांच्या कपाटामध्ये हा कलर असेल त्यांनी कमेंट करायचं नक्की नक्की नक्की, हो की नाही?
तर बघा, हा एक कलर अवेलेबल आहे आपल्याकडे, 3 कलर अवेलेबल आहेत आणि याचा पूर्ण 5चा कॅटलॉग असतो. तर आमचे कलर सेल झालेले, जे सेल जातं आणि माझ्याकडे ब्लाऊज शिवायला असल्यामुळे मी ठेवलेला आहे. तर अजून एक साडी आपल्याकडे सेल झाली ती. राणीताईच्या साड्या रोज सेल होतातच, पण अगदी तुमचे प्रश्न येतात की राणीताई तुम्ही रेट व्यवस्थित सांगत नाही, तुमचा आवाज येत नाही, यासाठी जरा निवांत वेळेमध्ये व्हिडिओ चाललेला आहे. तर हा बघा, तुम्ही हा पॅटर्न 2 दिवस झाले पाहताय, पण तरीही हा पॅटर्न पण आपला सेल झालेला आहे. तर हा नंतर खोलते, जरा उत्सुकता मला ह्या साडीची वेअर करून दाखवायची. काठपदर साडी कशी दिसणार आहे बघूया आपण. मिऱ्यापासून दाखवा मॅडम साडी. तर ही बघा, आम्हाला किती मेहनत घ्यावी लागते. एक व्हिडिओ एडिटिंग करायचं म्हटलं की खूप वेळ द्यावा लागतो. आणि आमचे खूपच म्हणजे लहान मित्र मंडळी आहेत माझे, ते खूप हेल्प करतात मला किंवा माझ्या मैत्रिणी. दिवसभर मी जरी बिझी असले तरी 1-2 चक्कर तर मारतातच आपल्याकडे. तर हे बघा किती सुंदर साडी दिसतेय आणि अजिबात वेट नाहीये, काय नाहीये. फॉल न लावता सुद्धा साडी इतकी चोपून बसली, तुम्ही पण बघताय. तर ही बघा अशी साडी दिसणार आहे. हा असा पदर, एकदम सुंदर साडी वाटतीये, दिसतीये, वाटतीये, दिसतीये. <laughs> साडी जर खरंच छान दिसत असेल तर नक्की कमेंट करा. आणि अगदी चोपून दिसते साडी, नाही का अशी फुगलेली नाही, काय नाही, बिना फॉल लावता इतकी साडी चोपलेली आहे. याच्यावरती ब्रॉकेट ब्लाऊज पीस आलाय, साडी अगदी छान दिसणार आहे. दिसते का पोस्टर सारखी साडी? हा पोस्टर आणि ही साडी बघा किती छान दिसते साडी.
हो.
हवी असेल तर लवकरात लवकर भेट द्यायला यायचे. आणि लास्टला तुम्हाला सांगायचंच राहिले हिची किंमत किती आहे. तर ह्या साडीची किंमत फक्त फक्त 999 रुपये अशी आहे. कोणाला हवी असेल तर पटकन भेट द्यायला यायचे जान्हवी साडी सेंटर. चला तर ठीक आहे, बाय.